Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आजपासून मी रोज ब्लॉग बनवणार आहे आणि मी आधीही ब्लॉग बनवत होती, बट माझ्या फोनचं स्टोरेज फुल होत होतं आणि खूप सारे शूट्सही होते, सो ते मला पिक्स व्हिडिओज डिलीट करता येत नव्हते, त्यामुळे मी ब्लॉग बनवणं बंद केलेलं. पण आजपासून मी रोज ब्लॉग बनवणार आहे आणि <clears throat> ब्लॉगमध्ये जे काही माझ्या रोजच्या रुटीनमध्ये घडतं ते सर्व मी ॲड करणार आहे. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ब्लॉग बघायला विसरू नका, ब्लॉग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि vlog shoot करण्यासाठी माझ्याकडे कोणी नव्हतं, घरामध्ये पण सर्वजण बिझी आणि कुठे बाहेरही जास्त जात नाही. सो असं डोक्यामध्ये विचार यायचे की मी आता व्लॉगमध्ये काय घेऊ, एकतर मी सारखं बाहेरही जात नाही. बट आता मी ठरवलं की <clears throat> daily रुटीनमध्ये मी जे काय करेल ते मी सर्व व्लॉगमध्ये ॲड करेल आणि रोज व्लॉग पोस्ट करेल. आणि व्लॉग एडिट करणंही मला फारसं काही जमत नाही आहे, बट मी व्लॉग एडिट करणं आता शिकते आहे आणि व्लॉग बनवणं पण आता शिकते आहे मी. So I will try to my best. तर रोज माझे व्लॉग बघा, कमेंटमध्ये मला सांगा कसे वाटले आणि कमेंटही करा खूप साऱ्या आणि व्लॉगला भरभरून प्रेम द्या. आणि आज खूप दिवसानंतर मी इंस्टाग्रामचे रील शूट करते आहे आणि ही साडी पण मी आज त्यासाठीच वेअर केलेली आहे. आणि मला माझ्या एका फॅनने एक छोटंसं क्यूट गिफ्ट पाठवलेलं आहे, त्यामध्ये नथ आणि बुगडी आहे. नथ तर मला फार आवडते, बट बुगडी तर मी कधी घातलीच नाही आणि मला माहिती पण नाही ती मला कशी दिसेल. ब्लॉगमध्ये मला मी घातल्यास ब्लॉगमध्ये दाखवेन, त्यामुळे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मला बुगडी कशी दिसतीये. इकडे बघ, असं गुपचूप खायचं.
अगं अगं अगं.
हा चल माझ्याकडे चल, आपण खाऊ घालू. मम्मा खाऊ घालू ना. हा चल चल चल.
हा.
हा आपण तिकडे बघ, तिकडे बघ.
का ग का ग
ए, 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 रडायचं नाही.
अगं चपाती घे ना.
हो हो
हे घे मग. तुला अंदर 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 बघ.
चल चल गुपचूप खा. दर्शन पकड हातात.
अगं चपाती घे ना सुनीता.
अगो
You, you,
हा आहे आमचा शिवांश. अगं बघा, ए चुप. अरे ओ आले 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 आले. हो का लल तू रडू नको ना मा, रडू नको. ओ बापरे, इकडे बघ. ओ थांब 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 थांब,
किती अवघड असते बघ. चल माझ्या बाबा, कोणी मारलं बाबाला माझ्या?
नीट राहायचं आता, रोज यायचं.
चल
हा दोन दिवसात नीट करते तुला. इकडे हे कोपरे.
येत
ए बी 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 म्हण ए
बाय बाय बाय.
ए बीबी, ए मम्मी म्हणायले.
बी बी. ए चल.
आता आम्ही आलेलो आहोत टेरेसवर शूटसाठी आणि शूटसाठी सॉन्गवर डान्स कसा करायचा, कोणती स्टेप करायची हे मला आमची रुही शिकवतीये. कोणता सॉन्ग अजून? थप्पड मारूंगी. काय म्हणली
मग लय भारी वाटायले.
ती? मला माझ्या एका फॅनने गिफ्ट केली. छान दिसते ना?
हम्म, छान दिसते. अगं बुगडे बी आले तर बघू बाई.
तर खूप हा हे काय बघडी आईने आत्ता बघितली.
अगं किती छान आहेत बुगडे.
हम्म.
आणि हे बघू नथ नथ किती भारी. आंबे इकडं हरकू नका सणावारा घालायला आली पाय.
तर खूप नाही तर खूप होय तर खूप सारे रील्स शूट करून आम्ही आता खूप थकलोय आणि आता आम्ही जातोय खाली शूट करण्यासाठी. तर आता आम्ही जातोय खाली रील शूट करण्यासाठी. इकडे बघ पिलू, हिला लिफ्टमध्ये जायला फार आवडतं. अरे व्हिडिओज म्हणून मी आता थकली, कारण की खूप दिवसानंतर मी रील्स शूट केले आहेत आज आणि आता अजून खूप सारं काम पण बाकी आहे.
बापरे, म्हणजे कारखाना आहे का?
अजून स्वयंपाक करायचा आहे. माझ्या भाचीचा उद्या ॲन्युअल डे आहे स्कूलमध्ये, सो तिच्या ड्रेसेसची फिटिंग्स वगैरे सर्व सामान आणायलाही जायचं आहे.
काय तुला म्हणाले मी.
खूप काम राहिले अजून. तर आता मी बनवते आईसाठी चाय आणि चाय बनवणं झाल्याच्या नंतर जायचं आहे बाहेर. अगं थोड्या वेळात झालं, थोडा थोडाच वेळ. आपला गॅस पण असा खराब आहे, कमी केला तर डायरेक्ट बंदच होऊन जातो. आणि माझी आई दुधाची चहा पित नाही, आईला ॲसिडिटीचा त्रास आहे, तर रोज आईला ब्लॅक टी असते घरी आणि बाकी सर्वजण दुधाचीच पितात. मला तर दुधाचीच आवडते आणि त्यासोबत खारी तर खूप. बाकी सर्वजण आमच्याकडे दुधाची चहा पितात. आता बापरे, इकडे बघ, खूप कंटाळा आला यार. तर आता इव्हिनिंग झालीये आणि आम्ही जातो हिच्या उद्याच्या शोच्या ड्रेस फिटिंगसाठी. चावला ना तुझी रुहीला? हा
हा, तुला बी चावतो. हा, तुला बी चावतो.
असं त्यांना बदल ना असं झालं, हा हा चाव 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 चाव.
तुला नाही चावायला.
तिथे दोर अडकलाय काय की मशीन मध्ये माग लय आवाज
नाही तर जल्दी है क्या?
पान आणू का पान? जाळ पेटवला मी बघ वीरा.
कोणता पाहिजे?
आपण दोघे खेळू, थांब एक मिनिट. तर रोज रात्री आम्ही अशी शेकोटी करून शेकवत बसतो. इकडे खूप थंडी आहे ओव्हर आणि शेकोटीला मस्त वाटतं डेली, मस्त गरम गरम गरम.
दुसऱ्यावर का दुसऱ्यावर
बघ किती मस्त लागतंय गरम.
अरे दीदी, जोरात मारा दीदी. अरे दीदी,
हा छान दिसती.
खरं सांग, व्हिडिओच्या नावात काय नको सांग.
अरे व्हिडिओच्या नादात म्हणजे मी खोटं बोलते, म्हणजे मी व्हिडिओ काढत असताना खोटं बोलते.
हम्म.
हम्म, घे.
छान वाटतीये. तर गाईज आता आम्ही खूप सारा बॅडमिंटन खेळलो आणि आता हिची मेहंदी काढणार होत असती तर मी काढली असती ना, मला येतच नाही मेहंदी काढता.
थांब, हलू नको हा.
असं हो.
हम्म हम्म.
किती झोप आहे.
किती झोप आहे.
अरे यार आता झोपू नकोस, दोन हातावरची मेहंदी झाली पाहिजे, उद्या प्रोग्राम आहे.
लय झोप आहे.
त्याच्यामुळे बोलले होते एवढं खेळू नको खाली. चल.
सारे
हा आले आले आले, ओरडू नकोस.
करेंगे सबका स्वागत.
डिझाईन काढ ना इकडे.
मला येत असती तर तुला दिलं असतं का काढायला?
तुला काहीच येत नाही, नुसते व्हिडिओ बनवता येते.
स्वयंपाक तू करते का? घरातलं काम तू करते का?
मला हलकेच डायलॉग तिचा.
करून दाखव ना एक दिवस.
हा, डायलॉग. अगं ते अंगठीचा फोटो काढू दे ना.
तर गाईज आता मी झोपतीये, आता उद्या सकाळी लवकर उठायचं हिच्या प्रोग्रामसाठी.
हा, उद्या तुला असंच घ्या.
So bye bye, good night. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्लॉग कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.